आज मी बनवणार आहे पालक आणि शेंगदाण्याची आमटी. तर मी पालक आणि शेंगदाणे कुकरला वाफवून घेतले. पालक थोडा बारीक चिरून घ्यायचा आणि शेंगदाणे थोडे भिजवून घ्यायचे आणि अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचं. हे पालक जरा एकजीव करून घेऊया आपण, बारीक करून घेऊया. आपण पालकमध्ये 15 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घेतले आहे आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्या आपण थोडंसं मिक्सरला बारीक करून ते आपण त्याच्यात टाकू. आणि एक टोमॅटो कापून घेतला आहे मी. इथे मी कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये आपण तेल टाकूया. इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. त्यात टाकायचं आपल्याला जिरे, त्यानंतर थोडा कढीपत्ता, हिंग थोडं, त्यानंतर आपण हे जिरं मिरची कुटून घेतलेलं आहे ते टाकूया. जिरं मिरची लसूण चांगलं परतवून घेऊया. तर हे चांगलं परतून घेतलेलं आहे. मिरची आणि लसूण चांगलं भाजलेले आहे, चांगला खमंग वास येतोय. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक टोमॅटो कापलेला आहे तो टाकूया. तुम्हाला टोमॅटो टाकायचा नसेल तर थोडीशी चिंच टाकून टाकायची. यामध्ये आपण थोडी हळद टाकूया आणि हे चांगले नरम करून घ्यायचं. आपला कांदा आता नरम झालाय, सॉरी कांदा नाही टोमॅटो नरम झालाय चांगला. तर त्याच्यामध्ये आपण ही भाजी जी उकडलेली होती, मॅश केलेली भाजी, ती टाकूया. पालक आणि शेंगदाणे आपण उकडून घेतले होते.
ते चांगली आपण एकजीव करूया. त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ. मीठ आपण थोडंसंच टाकायचं आहे, कारण ते तुरट असतं, भाजीची चव तुरट असते, त्याच्यामुळे मीठ आपण थोडंच टाकूया. त्यानंतर आपल्याला भाजीत किती पाणी पाहिजे त्याप्रमाणे भाजीत पाणी टाकायचं आणि भाजीला चांगली उकळी द्यायची. गॅस मोठा करून भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची. चांगली उकळी आली तर भाजी एकजीव होते आणि चवीलाही छान लागते. तुम्ही टोमॅटोच्या ऐवजी चिंच पण टाकून घ्या, चिंचेमुळे अजून जास्त चव चांगली येईल. तर अशा प्रकारे भाजी करा, तुम्ही करून बघा. आवडले असल्यास लाईक करा. भाजीला चांगला कड आलाय, चांगला खतखतवून कड आलाय. भाजी थोडीशी पातळ वाटते म्हणून मी त्यामध्ये थोडं 1 चमचा बेसन पीठ भाजून त्याच्यामध्ये टाकून घेते, मग थोड्या भाजीला घट्टसरपणा येईल. बेसन पीठ चांगलं भाजलं आहे, ते आपण ह्या भाजीत टाकून घेऊया. गॅस मोठा करूया आणि हे बेसन पीठ या भाजीत टाकून घेऊया. चांगलं ढवळून घेऊ. आता चांगला भाजीला घट्टसरपणा आलेला आहे आणि आता सुगंधही चांगला येईल आहे भाजीचा. तर ही बघा भाजी खूप छान सुंदर झाली. तुम्ही पण करून बघा आणि कमेंट करा कशी झाली ते. Thank you, धन्यवाद.